त्यांनी जे कोविडच्या काळामध्ये केलेलं काम आहे ते काम बऱ्यापैकी लोकांना शेजारचा जो लोकसभा मतदारसंघ आहे धाराशिव, या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये जी परिस्थिती आहे तशीच परिस्थिती थोड्या बहुत प्रमाणामध्ये या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला दिसून येईल. नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहिती आहे 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीचं सध्या वारं चालू आहे. यामध्ये आता दोन टप्प्याचं मतदान झालेलं आहे. साधारणतः दोन टप्प्यामध्ये मिळून 200 जागेंचे मतदान पार पडलेले आहे. आता उर्वरित जे मतदान आहे ते आणखी पार पाडायला काही दिवसांचा अवधी आहे. यामध्ये आपल्याला जे मतदान होणार आहे त्या मतदानाची टक्केवारी जर पाहिली तर आत्तापर्यंतच्या टक्केवारीमध्ये या निवडणुकीमध्ये आपल्याला साधारणतः एक 64%च्या आसपास पूर्ण देशामधली या निवडणुकीची टक्केवारी आहे. तसं पाहता ही टक्केवारी जर आपण पाहिली तर बऱ्यापैकी आहे, कारण पाठीमागचे जे निवडणूक आहे 2009, 2005 किंवा त्याच्या अगोदरचे जे निवडणूक असतील या निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी जी आहे ती अत्यंत अत्यंत कमी प्रमाणात मतदान होत असं. तर यापुढे जे मतदान होणार आहे ते मतदानाची टक्केवारी बऱ्यापैकी वाढत आहे आणि लोक स्वतःहून मतदान करण्यासाठी समोर येत आहेत, स्वतःहून मतदान करत आहेत. या रखरखत्या उन्हामध्येही लोकांना मतदान करायला जास्त भाग न पाडता स्वतः मतदार मतदान करायला येत असल्यामुळं ही मतदानाची टक्केवारी बऱ्यापैकी वाढलेली आहे. एवढंच नाही तर या टप्प्यामध्ये आपण महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये अतिशय कडक असा उन्हाळा आहे. साधारणतः 40 अंश सेल्सिअसच्या आसपास टेम्परेचर आहे आणि या टेम्परेचरमध्येही लोक मतदान करत आहेत. जसं उन्हाचा पारा वाढत आहे तसा या निवडणुकीचा पाराही वाढत आहे. लोक राजकीय पक्षांचे एकमेकावरील आरोप मोठ्या प्रमाणात वाढत आहेत आणि या आरोप वाढण्यामुळं लोकांमध्येही मोठ्या प्रमाणात संभ्रमावस्था आहे की कुठला पक्ष खरा आणि कुठला पक्ष स्वच्छ आणि कुठला पक्ष भ्रष्टाचारी याबाबत लोकांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणात शंका आहेत. कारण तसं पाहिलं तर जवळजवळ सगळ्याच पक्षामध्ये भ्रष्टाचारी लोकांचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या पक्षातून एका पक्षातून दुसऱ्या पक्षाकडे आलेले जे लोक आहेत त्या लोकांमुळेही, त्या राजकीय नेत्यांमुळेही कुठलाही पक्ष आज भ्रष्टाचारापासून मुक्त राहिलेला नाही. मित्रांनो, आपण पाहत आहोत की प्रत्येक निवडणुकीमध्ये जो मतदानाचा कौल असतो तो कौल हा जाती व्यवस्थेवर बऱ्यापैकी अवलंबून असतो. आज आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला मराठा आरक्षणाची धग गेल्या 6 महिन्यापासून महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, मराठवाडा असो, विदर्भ असो, कोकण असो, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या सर्व विभागामध्ये आपल्याला या मराठा आरक्षणाची धग आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर त्याचा किती प्रमाणात या लोकसभा निवडणुकीवर परिणाम होतो याबद्दलही आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं असेल तर नाशिकची जी लोकसभेची जागा आहे त्या जागेमध्ये आतापर्यंत उमेदवार निवडला गेलेला नव्हता. यामध्ये सुरुवातीला छगन भुजबळ यांना तिकीट मिळेल अशी शाश्वती होती महायुतीकडून, पण छगन भुजबळ यांनी माघार घेतल्यामुळं त्या ठिकाणी छगन भुजबळ नावाचा पत्ता कट झालेला आहे आणि त्यामुळं आता जे विद्यमान खासदार आहेत हेमंत गोडसे यांना तिकीट मिळतं का शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांना तिकीट मिळतं हे पण पाहून घेणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मुंबईमधील जागाही या आताच्या या 2-3 दिवसामध्ये जाहीर करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये मुंबईमधील वेगवेगळ्या ठिकाणावरून महायुती आणि महाआघाडीचे जे उमेदवार आहेत ते जाहीर करण्यात आलेले आहेत. यामध्ये मुंबई लोकसभेची जागा जर पाहिली तर यामध्ये आपल्याला उज्ज्वल निकम हे अतिशय अनपेक्षितपणे नाव आपल्याला उमेदवारीमध्ये दिसून आल्याचं लक्षात येतं. त्यांना भाजपतर्फे उमेदवारी देण्यात आलेली आहे. ते सध्या महाविकास आघाडीच्या म्हणजे काँग्रेसच्या वर्षा गायकवाड आहेत, या वर्षा गायकवाडबरोबर त्यांची थेट लढत आहे. तसंच आपण बारामती लोकसभेचा विचार जर केला तर यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सुनेत्रा पवार आणि सुप्रियाताई यांच्यामध्ये जी लढत आहे ती लढाई अतिशय उत्कंठावर्धक आणि पूर्ण देशाचं लक्ष वेधून घेणारी अशी ही निवडणूक आहे. यामध्ये आतापर्यंत सुप्रियाताई सुळे यांनी 3 वेळा लोकसभेची निवडणूक मोठ्या फरकाने जिंकलेली आहे. पण ही निवडणूक जी जिंकलेली आहे त्यामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत जे अजितदादा, त्यांचं मोठा सपोर्ट असायचा किंवा त्यांचं जे बळ होतं ते आतापर्यंत सुप्रियाताई सुळे यांच्या पाठीमागं होतं. पण यावेळेस सुनेत्रा पवार म्हणजे अजितदादांच्या मिसेस या लोकसभेच्या रिंगणात उतरल्यामुळं यावेळेस मोठी रंजक परिस्थिती या बारामतीच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर माढा लोकसभेचा विचार जर केला तर यामध्ये मोठ्या प्रमाणात जे नेते आहेत ते भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे गेलेले आहेत. यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल की मोहिते पाटील घराणं जे आहे ते मोहिते पाटील तसेच फलटणचे रामराजे निंबाळकर हे पूर्वी भाजपमध्ये होते, पण ते राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे गेल्यामुळं ही निवडणूक मोठी रंजक झालेली आहे. त्याचबरोबर त्यांच्यानंतर उत्तम जानकर, जे धनगर समाजाचा नेता या माळशिरस मतदारसंघामध्ये ज्यांना गणलं जातं, ते उत्तम जानकरही शरद पवार गटामध्ये गेलेले आहेत किंवा महाविकास आघाडीकडे गेलेले आहेत. त्यामुळं निश्चितच महाविकास आघाडीचं जे पारडं आहे ते बऱ्यापैकी जड झालेलं आहे. पण उत्तम जानकर गेल्यानंतरही त्यांच्या मागं जो धनगर समाज जायला हवा होता त्या प्रमाणात धनगर समाज न गेल्यामुळं आणि धनगर समाजानं उत्तम जानकर यांच्या पाठीमागं न जाण्याचा निर्णय घेतल्यामुळं उत्तम जानकर हे महाविकास आघाडीमध्ये जाऊनही मोठ्या प्रमाणात किंवा चांगल्या पद्धतीनं महाविकास आघाडीला त्याचा फायदा होणार नाही. तसंच या माढा मतदारसंघामध्ये आपण जर पाहिलं तर जे माढ्याचे आमदार आहेत बबनदादा शिंदे आणि परांडाचे आमदार आहेत तानाजी सावंत यांचे भाऊ शिवाजी सावंत, हे त्यांचं जे वैर होतं ते 35 ते 40 वर्षापासून जे राजकीय वैर होतं ते सगळं विसरून त्यांनी त्यांची पूर्ण ताकद यापुढं रणजितसिंह निंबाळकर यांच्या पाठीमागं लावण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळं विद्यमान खासदार जे रणजितसिंह निंबाळकर आहेत त्यांचं मताधिक्य मोठ्या प्रमाणात वाढण्यात त्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये मानखटावचे आमदार जे आहेत जयकुमार गोरे यांचंही काम चांगल्या पद्धतीचं आहे. त्यामुळं त्यांना मोठ्या प्रमाणात निंबाळकरांना जयकुमार गोरे यांची साथ लाभणार आहे. त्यामुळं ही माढा लोकसभेची निवडणूक जी आहे अतिशय रंजक परिस्थितीमध्ये आहे. त्याचबरोबर आपण शेजारचा जर मतदारसंघ पाहिला सोलापूर, या सोलापूर मतदारसंघामध्ये भाजपचे राम सातपुते आणि काँग्रेसच्या प्रणितीताई शिंदे यांच्यामध्ये थेट लढत आहे. या निवडणुकीमध्ये या लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे जे गायकवाड होते त्यांनी त्यांचा अर्ज मागे घेतला आहे. त्याच्याबरोबरच MIMनं देशहितासाठी या ठिकाणी निवडणूक न लढवण्याचं ठरलेलं आहे. त्यामुळं यामध्ये या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये कुणाचं पारडं जड आहे हे याचा जर विचार आपण केला तर प्रणिती शिंदे यांना ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात सपोर्ट मिळताना आपल्याला दिसतोय. तर राम सातपुते जे आहेत ते राम सातपुतेंकडं जे लिंगायत समाजाचं बहुमूल्य असं अक्कलकोट मतदारसंघातून येणारं मतदान आहे, त्याचबरोबर शहरी भागामध्ये त्यांचं काम चांगलं असल्यामुळे आणि त्यांच्याकडे एक चांगल्या पद्धतीची एक शिस्तप्रिय टीम किंवा शिस्तप्रिय त्यांच्याकडं मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते असल्यामुळं तेही या लोकसभेचे उमेदवार म्हणून प्रणितीताईंना शिंदेंना कमी नाहीत. पण पाठीमागचा जर विचार केला 15 दिवसामधला तर या ठिकाणी सुशीलकुमार शिंदे, मोहिते पाटील आणि शरद पवार हे कधी नाही ते एकत्र आल्यामुळं आणि त्यांची एकत्र बैठक झाल्यामुळं या तिन्ही जे नेते आहेत या तिन्ही नेत्यांचा बारामती, माढा आणि सोलापूर या तिन्ही मतदारसंघावर मोठ्या प्रमाणात मतदानासाठी परिणाम होणार आहे. त्यांचे जे दुभंगलेली मतं होती, दुभंगलेली मतं त्यांनी त्यांचे जे वैर होतं ते सोडून दिल्यामुळं आणि एकत्र आल्यामुळं त्याचा चांगला परिणाम महाविकास आघाडीच्या मतामध्ये वाढ होण्यामध्ये आपल्याला दिसून येणार आहे. त्याचबरोबर शेजारचा मतदारसंघ आपण जर पाहिला धाराशिव, तर या धाराशिव मतदारसंघामध्ये सध्याच्या परिस्थितीला महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ओमराजे निंबाळकर यांनी त्यांच्या जे प्रचार आहे त्या प्रचारामध्ये लीड घेतलेली आपल्याला दिसून येते. त्यांचं काम जरी या मतदारसंघामध्ये ठळकपणे दिसत नसलं तरी त्यांची जी माउथ पब्लिसिटी आहे ती मोठ्या प्रमाणात आहे. त्यांनी जनतेबरोबर पाठीमागच्या काळामध्ये फोन कॉलच्या माध्यमातून जो संपर्क साधलेला आहे, वाढदिवस असतील, लोकांचे छोट्या छोट्या अडचणी असतील, या सर्व अडचणींना मदत करण्यासाठी त्यांनी जो संपर्क साधलेला आहे त्याच्या माध्यमातून त्यांची लोकप्रियता या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर त्यांना टक्कर देणाऱ्या या मतदारसंघातील महायुतीच्या दुसऱ्या उमेदवार म्हणजे अर्चना राणा जगजितसिंह पाटील या मातब्बर अशा उमेदवार आहेत. त्यांचं जर आपण पार्श्वभूमी पाहिली तर त्या स्वतः धाराशिव जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होत्या. त्या जिल्हा परिषद सदस्य असल्यामुळं त्यांना बऱ्यापैकी एक निवडणुकीचा अनुभव किंवा लोकांना फेस करण्याचा, सामाजिक कामात सहभाग घेतल्यामुळे त्यांचं लेडीज क्लबच्या माध्यमातून असलेलं जे काम आहे त्या माध्यमातून त्यांची जी पोच आहे ती पोच ही बऱ्या प्रमाणात आहे. तसंच पाठीमागील त्यांचे जे राणा जगजितसिंह पाटील असतील किंवा पद्मसिंह पाटील असतील यांचं जर काम पाहिलं तर त्यांच्या कुटुंबातील जे काम आहे ते तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचलेलं काम आहे. आणि पद्मसिंह पाटील हे असं नाव आहे की महाराष्ट्र या नावाला कधी विसरू शकत नाही. या पद्मसिंह पाटील 40 वर्ष जवळजवळ मंत्रिपदावर होते, त्यामुळे त्यांची जी पोच आहे ती पोच पूर्ण लोकसभा मतदारसंघापर्यंत आहे. आणि त्यांनी पाठीमागच्या काळात जी कामं केलेली आहेत ते मंत्री असताना किंवा आमदार असताना ती कामं लोकांना स्मरणात राहण्यासारखी कामं आहेत. त्याचबरोबर या लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला महायुतीच्या बाजूनं 5 आमदार दिसतील. तसंच एक मंत्री जे आहेत परांडा भूमाशीचे तानाजी सावंत हे मंत्री यांचंही बळ या अर्चना जगजितसिंह राणा जगजितसिंह पाटील यांच्या मागं आपल्याला दिसून येतं. तर जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ओमराजे निंबाळकर यांच्या मागे केवळ एक आमदार असून ते कळंब धाराशिवचे जे आमदार आहेत कैलास पाटील यांचंच बळ या आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये, धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला दिसून येईल.
पाठीमागच्या काळामध्ये याच लोकसभा मतदारसंघामध्ये जे पूर्वीचे मंत्री होते मधुकरराव चव्हाण यांचे सुपुत्र सुनील चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळं निश्चितच भाजपचं बळ वाढल्यामुळं ही निवडणूक अर्चना राणाजगजितसिंह पाटील यांना बऱ्यापैकी सोपी जाणार असल्याचं स्पष्ट आपल्याला दिसून येतं. जरी ओमराजे निंबाळकर यांनी त्यांची माउथ पब्लिसिटीद्वारे किंवा त्या फोन कॉलद्वारे त्यांचा जे संपर्क जरी असला तरी यंत्रणा जी आपल्याला निवडणुकीमध्ये निवडून आणण्यासाठी महत्त्वाची असते ती यंत्रणा ओमराजे निंबाळकर यांच्या पाठीमागे आपल्याला दिसून येत नाही. त्याच्यानंतर आपण शेजारचा मतदारसंघ जर पाहिला तर या बीड मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे बजरंग सोनवणे आणि भाजपतर्फे पंकजाताई मुंडे यांच्यामध्ये आपल्याला सरळ सरळ लढत दिसून येते. या मतदारसंघामध्ये विनायकराव मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांनीही निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्या दृष्टीने त्यांनी तयारी चालू केली होती, पण नंतर त्या अचानक त्यांनी निवडणुकीतून माघार घेऊन कुठल्याही उमेदवाराच्या पाठीमागं न जाता त्या स्तब्ध राहून म्हणजे इंडिपेंडंट राहून कुठल्याही उमेदवाराचा सपोर्ट न करता त्या म्हणजे कुणालाही सपोर्ट करणार नाहीत असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळं बीड मतदारसंघामध्ये जे जातीय राजकारण आपल्याला पाहायला मिळतं ते इतर कुठल्याही मतदारसंघामध्ये आपल्याला दिसून येत नाही. याचा विचार जर केला तर मनोज जरांगे पाटील यांनी बीड आणि जालना जिल्ह्यामध्ये जी आंदोलनं केली मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी, त्या आंदोलनाचा कितपत फायदा बजरंग सोनवणेंना होतो का त्याचा विपरीत परिणाम पंकजा मुंडे यांच्या मतदानावर होतो हे आपल्याला थोड्या दिवसात दिसून येणार आहे. पण ही जी बीड लोकसभेची निवडणूक आहे ही सुद्धा हाय व्होल्टेज अशी निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये आपण विचार जर केला तर पंकजा मुंडे या माजी मंत्री राहिलेले आहेत. तसंच त्यांच्याबरोबर जे आहे त्यांनी 2 वेळा लोकसभेची निवडणूक लढवल्यामुळे त्यांना 2 वेळा खासदारकीचा अनुभव असल्यामुळं लोकांशी मुंडे कुटुंबाचा अतिशय दांडगा असा जनसंपर्क असल्यामुळं याचा निश्चितच फायदा पंकजा मुंडे यांना होणार आहे. तर राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत किंवा महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत बजरंग सोनवणे यांनी यापूर्वीही लोकसभेची निवडणूक लढवलेली होती. त्यामुळे निवडणुकीला कसं फेस करायचं याचा बऱ्यापैकी अनुभव बजरंग सोनवणे यांना आहे. पण आपण या परिस्थितीमध्ये या दोन्ही उमेदवारांचा विचार जर केला तर यामध्ये बीड लोकसभा मतदारसंघामध्ये निश्चितच महायुतीची ताकद ही महाविकास आघाडीपेक्षा जास्त आहे. यामध्ये महायुतीचं जे काम आहे ते तळागाळापर्यंत पोहोचलेलं काम आहे. त्यांच्याकडे कार्यकर्त्यांची टीम जबरदस्त अशी टीम आहे. तसं पाहिलं तर बजरंग सोनवणे यांच्याकडे आपल्याला कार्यकर्त्यांची टीम दिसत नाही. जसं की शेजारचा जो लोकसभा मतदारसंघ आहे धाराशिव, या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये जी परिस्थिती आहे तशीच परिस्थिती थोड्या बहुत प्रमाणामध्ये या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला दिसून येईल. त्याच्यानंतर आपण दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघाचा आपण जर विचार केला तर यामध्ये आपल्याला निलेश लंके आणि सुजय vikhe पाटील यांच्यामध्ये आपल्याला जी काट्याची टक्कर आहे ते आपल्याला पाहायला मिळेल. पण या ठिकाणी आपण जर विचार केला तर सुजय vikhe पाटील यांचं जे काम आहे ते तळागाळापर्यंत आणि मतदारसंघात पूर्ण मतदारसंघामध्ये पोहोचलेलं आपल्याला काम दिसेल. तर निलेश लंके यांचं जे काम आहे ते आमदार असताना त्यांनी जे काम केलेलं आहे ते विधानसभा लिमिटेड असं त्यांचं काम आहे. त्यांची पोच या मतदारसंघामध्ये कमी प्रमाणात आहे. पण यासाठी त्यांना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी किंवा त्यांचं जे उमेदवारी आहे ते जनमानसात पोहोचण्यासाठी त्यांनी जे कोविडच्या काळामध्ये केलेलं काम आहे ते काम बऱ्यापैकी लोकांना भावलेलं आहे आणि त्यांचं नाव जे आहे कोविडच्या काळामध्ये ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचलेलं होतं की त्यांनी जे काम केलेलं होतं लोकांसाठी ते अतिशय या ठिकाणी फायदा देणारं लंकेंना ठरणार आहे. त्याचबरोबर सुजय vikhe यांचा जर आपण विचार केला तर सुजय vikhe पाटील यांचे वडील जे आहेत राधाकृष्ण vikhe पाटील हे बऱ्याच काळामध्ये मंत्री राहिलेले आहेत. तसेच त्यांना जो राजकीय वारसा लाभलेला आहे त्या राजकीय वारशाचा फायदा मोठ्या प्रमाणात सुजय विखेंना होणार आहे. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये अर्ज भरताना सुजय vikhe पाटील यांनी जी शक्तिप्रदर्शन केलेलं होतं ते शक्तिप्रदर्शन जर पाहिलं तर निलेश लंके यांची ताकद या मतदारसंघामध्ये आपल्याला कमी प्रमाणात दिसून येईल. निलेश लंके यांचं काम जरी चांगलं असलं तरी त्यांची जी पोच आहे किंवा मतदारसंघामध्ये मतदारांपर्यंत ते आणखी पोचलेले नाहीत. याचा फायदा निश्चितच सुजय विखेंना मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण ही लोकसभेची निवडणूक जर पाहिली तर या तिसऱ्या टप्प्यामध्ये जे मतदान होणार आहे त्या मतदानाचा जर आपण विचार केला तर महाविकास आघाडी विरुद्ध महायुती यामध्ये होणारं जे मतदान आहे त्यामध्ये आपल्याला सारांश विचार जर आपण केला तर यामध्ये आपल्याला महायुतीचे जे उमेदवार आहेत ते महाविकास आघाडीच्या लोकसभेच्या उमेदवारांपेक्षा तुलनेने स्ट्रॉंग दिसतात. महायुती स्ट्रॉंग दिसते. महायुतीकडं मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ आहे, मोठी राजकीय कार्यकर्त्यांची यंत्रणा आहे. त्यामुळं या मतदारसंघामध्ये आपल्याला महायुतींचं जे पार्ट आहे ते जड दिसतं. पण शेवट ही निवडणूक आहे. निवडणूक कुठल्या पॉईंटवर किंवा कधी कुठल्या मुद्द्यावरून टर्न होईल हे सांगता येत नाही. त्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांनी त्यांचं जे काम आहे ते मतदारसंघापर्यंत किंवा प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये आपल्याला वंचित बहुजन आघाडीनं जे त्यांचे उमेदवार ठराविक ठिकाणी उमेदवार उभे केलेले आहेत त्या उमेदवारांचा किती प्रमाणात या महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारांना फटका बसतो हे मोठ्या प्रमाणावर त्यांनी किती प्रमाणात मतदान वंचित आघाडी घेईल त्याच्यावर मोठ्या प्रमाणात दिसून येणार आहे. कारण या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला जर मतदान बऱ्यापैकी झालं तर त्याचा विपरीत परिणाम महाविकास आघाडीच्या उमेदवारावर होणार आहे. त्यामुळं या ठिकाणी वंचितचा जो फॅक्टर आहे, वंचित बहुजन आघाडीचा फॅक्टर, तो निश्चितच महाविकास आघाडीऐवजी महायुतीच्या उमेदवारांना फायदा देणारा ठरण्याची शक्यता दिसून येते. त्यामुळे आपण येणाऱ्या काळामध्ये आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीनं ही निवडणूक आणि हे जे मतदान आहे ते कशा पद्धतीनं होतं आणि कुठला उमेदवार किती प्रमाणात त्यांच्या प्रचारामध्ये लीड घेतो हे आपल्याला थोड्या दिवसात दिसून येणार आहे. धन्यवाद.